Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं. यासाठी तुम्हाला छोटे छोटे वाक्य देत आहे, त्या वाक्याची कशी रचना करायची आहे ते सुद्धा तुम्हाला शिकवत आहे. आणि हे जे इंग्लिश बोलणं आहे तर हे इंग्लिश बोलणं तुम्हाला प्रत्येकाला कसं वाटतं, हे अवघड वाटतं, परंतु आपण याची सिस्टमॅटिक पद्धतीने जर प्रॅक्टिस केली तर हे तुम्हाला इंग्लिश बोलणं फारसं अवघड वाटणार नाही. कारण हे इंग्लिशमध्ये जे आहे तर इंग्लिशमध्ये एकूण किती अल्फाबेट आहेत, एकूण 26 अल्फाबेट आहेत. तर त्या 26 अल्फाबेटमध्ये सुद्धा आपण त्याचे दोन भाग केलेले आहेत, एक कॉन्सोनंट आहेत आणि दुसरे वॉवेल्स आहेत. कॉन्सोनंट म्हणजेच स्वर, स्वर आणि व्यंजन अशा दोन भागामध्ये आपण त्याची विभागणी केलेली आहे. तर स्वर जे आहेत तर स्वर हे कोणकोणते आहेत, तर A E I O U हे 5 स्वर आहेत. A E I O आणि यू. आणि बाकीचे जे राहिलेले आहेत 21, तर हे कोण आहेत, हे कॉन्सोनंट आहेत 21. असे सर्व दोन्ही मिळून किती आहेत, 26 आहेत. तर ह्या कॉन्सोनंट आणि वॉवेल्स या दोन्हीचे मिळून काय काय आपण याच्यापासून तयार करू शकतो, एक एक शब्द तयार करू शकतो. आणि मग तुम्हाला माहीत आहे एका एका या अल्फाबेटपासून, एका एका या वर्णमालेपासून आपण काय करू शकतो, शब्द तयार करू शकतो. आणि शब्दाशब्दापासून आपण हे वाक्य बनवत असतो. तर आता तुम्हाला एक सोप्या पद्धतीची एक रचना सांगतो मी तुम्हाला, की तुम्हाला म्हणजे अवघड वाटणार नाही. आपण ज्यावेळेस इंग्लिश सेंटेन्स तयार करतो तर ते अगदी सोप्या पद्धतीनं, तुम्हाला प्रत्येकाला माहीत आहे I, I म्हणजे काय तुम्हाला सर्वांना माहीत आहे, प्रत्येकाला येत असतं. परंतु ह्या आयपासून आपण एक वाक्य बनवूया. तर आयपासून आपण कोणतं वाक्य बनवणार, I go, मी जातो. I गो, मी जातो. चुकतं का हे वाक्य? नाही. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे वाक्य बनवायचे आहेत, म्हणजेच I go. त्याच्यानंतर we, we तुम्हाला शब्द माहिती आहे प्रत्येकाला, वी म्हणजे आम्ही. We go, आम्ही जातो. दे, दे आपण कशासाठी वापरतो, हा अनेकवचनी. ते, दे म्हणजे ते, एकापेक्षा जास्त लोक जमलेले आहेत त्यांच्यासाठी आपण कोणता वापरतो, सर्वनाम वापरत असतो दे. दे गो, ते जातात. It, आता ही जी ही, शी आणि इट हे जे सर्वनाम आहेत, तर ह्या सर्वनामाच्या नंतर येणारं जे क्रियापद असतं तर त्या क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागत असतं, हे लक्षात ठेवायचं. ही, शी, इट हे तृतीय पुरुषी एकवचनी सर्वनाम, तृतीय पुरुषी एकवचनी सर्वनाम, एकवचनी सर्वनाम. सर्वनाम म्हणजे प्रोनाऊन, तृतीय पुरुषी म्हणजे थर्ड पर्सन. हे जर ही, शी, इट याच्यापासून जर तुम्ही वाक्य बनवत असाल तर त्यावेळेस काय करावं लागतं? क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो. म्हणजे ही गो तर he goes, तो जातो. शी गोज, ती जाते. It goes, he, she, it हे सर्व काय आहे? हे तृतीय पुरुषी एकवचनी सर्वनाम असल्यामुळं आपल्याला याला ES प्रत्यय लावलेला आहे. म्हणजेच I गो, मी जातो. तर आता आपण याला वाढवू शकतो, याच वाक्याला आपण वाढवू शकतो. तर इथं लिहू शकतो आपण I go to school, मी शाळेत जातो. मग इथं आपण लिहू शकतो असं, मी शाळेत जातो, मी शाळेत जातो. आता मला सांगा, हे वाक्य तयार करण्यासाठी तुम्हाला काही अडचण आली? बिलकुल काहीही अडचण येणार नाही. अशा पद्धतीने या वाक्याची रचना करावी लागते. I गो एवढं जरी तुम्ही म्हटले तरी वाक्य चुकत नाही. परंतु मी जातो, कुठे जातो? टू स्कूल, मी शाळेत जातो. We go, आम्ही जातो. टू मार्केट, टू मार्केट, आम्ही बाजारात जातो किंवा आम्ही बाजाराला जातो. आम्ही बाजाराला जातो. They go, they go to play, they go to play, ते खेळायला जातात, ते खेळायला जातात, ते खेळायला जातात. फक्त आपण याच्यामध्ये काय केलं? ऑब्जेक्ट जोडलेला, to play, to market, to school, हे निश्चित लक्षात ठेवायचं आणि अशा पद्धतीनं वाक्य तुम्ही बनवायचे. आता सी, he goes to, आता तो कुठे जातो? तर तुम्ही लिहा इथं, he goes to room, तो त्याच्या रूमकडे जातो. तो त्याच्या रूमकडे जातो. She goes to sleep. ती झोपायला जाते. टू स्लीप, ती झोपायला जाते. ती झोपायला जाते. It's goes to play. It goes to play. ते खेळतात. ते खेळतात. ते म्हणजे छोटे मुलं, त्यांच्यासाठी हा शब्द वापरतो इट्स. तर अशा पद्धतीने आपण काय करू शकतो, हे छोटे छोटे वाक्य बनवू शकतो. तुम्ही छोटे बनवले वाक्य, त्याच्यामध्ये कर्ता क्रियापद घेतलं, कर्म जरी जोडलं नाही तरीसुद्धा ते वाक्य अगदी बरोबर येतं. काही अडचण येते याच्यामध्ये? बिलकुल काहीच अडचण येत नाही. अशा पद्धतीनं तुम्ही जर वाक्य बनवू लागले तर तुम्ही एकतर इंग्लिश स्पोकन चांगल्या पद्धतीने शिकू शकता आणि शिकत असताना तुम्हाला म्हणजे याच्यात बोजडपणा जे वाटतो, जे अवघडपणा वाटतो तो सुद्धा वाटणार नाही. मग आता यू घेऊ आता आपण सर्वनाम राहिलेलं यू. हा यू एकवचनी आहे, तर you play, you play, तू खेळतो, तू खेळतो. तर आता याच्यामध्ये आपण नामसुद्धा वापरू शकतो. नाम घ्या, Rama, Rama, Rama write. Write तुम्हाला माहीत आहे, रामा लिहितो. तर आपण याच्यात हा रामा हा कर्ता झाला आणि ही क्रियापदाचं पहिलं रूप झालं, रामा राईट. मग पुढे लिहा अ नॉव्हेल, रामा कादंबरी लिहितो, रामा कादंबरी लिहितो. नंतर घेऊ आपण Radha, Radha read, Radha read, Radha वाचते. काय वाचते? Radha read a novel, Radha कादंबरी वाचते, राधा कादंबरी वाचते. त्यानंतर आपण घेऊ श्याम घेऊ. Shyam eat a banana.
श्याम केळी खातो. श्याम केळी खातो. अशा पद्धतीनं वाक्य तुम्ही बनवले तर एकही वाक्य चुकत नाही, अगदी अचूक वाक्य येऊन जातं. तुम्हाला वाक्यातला कर्म जरी टाकता आला नाही तरीसुद्धा वाक्य बरोबर येतं, फक्त क्रियापद तुम्ही व्यवस्थितरित्या वापरायचं असतं. आणि साधारणतः तुम्हाला सर्व क्रियापदं जवळपास म्हणजे 5, 50, 100, 200 एवढे क्रियापदं प्रत्येकाला पाठ असतात. फक्त ते काय करायचे असतात, ते आपल्याला रिमाइंड करायचे असतात. तर त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.